नमस्कार, मी अंगणवाडी सेविका जया चौडे आपल्या यूट्यूब फॅमिली अ anganwadi cha या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आपण चार डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारला होता. गेल्या दीड महिन्यापासून आपल्या अंगणवाड्यांचे कामकाज बंद होते, पण आज पंचवीस जानेवारीला थोड्या का होईना आपल्या मागण्या पूर्ण होऊन पूर्ण होण्याचं आश्वासन मिळालेलं आहे आणि कृती समितीने आपला संप मागे घेतला आहे. तरी उद्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सव्वीस जानेवारीला सर्व सेविकांनी कार्यक्रमात सहभागी होऊन कामकाजाची सुरुवात करायची आहे. उद्यापासून आपण सर्वच जणी अंगणवाडीत अंगणवाडीच्या कामकाजासाठी हजर होत आहोत. तरी प्रजासत्ताक दिनाच्या माझ्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या वतीने मी देशभक्तीपर एक गीत सादर करीत आहे.
इसकी मिट्टी से बने तेरे मेरे बदन, इसकी धरती तेरे मेरे वास्ते गगन, इसने ही सिखाया हमको जीने का चलन, जीने का चलन. इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन.